आणि आता सविस्तर वृत्त पाहूयात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा 19वा वर्धापन दिन आज पिंपरी चिंचवड इथे पार पडणार आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यावेळी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभव, त्याचबरोबर कमकुवत झालेला पक्ष, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि राज्यातील सध्याची राजकीय सामाजिक परिस्थिती या पार्श्वभूमीवर Raj Thackeray पदाधिकाऱ्यांना काय कानमंत्र देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मनसेचा आज 19वा वर्धापन दिन हा पिंपरी चिंचवड येथे पार पडणार आहे. दरम्यान Raj Thackeray यावेळी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन देखील करणार आहेत. दरम्यान या संदर्भात मनसे नेते राजेंद्र वागसकर यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा 19वा वर्धापन दिन सोहळा आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये पार पडतोय. सकाळी 10 वाजता या वर्धापन दिन सोहळ्याची सुरुवात होणार. थोड्याच वेळात मनसे प्रमुख Raj Thackeray Pimpri Chinchwad शहरामध्ये दाखल होत आहेत. मनसेच्या जे सैनिक आहेत त्यांना काय मार्गदर्शन करणार हे पाहणे देखील तितकेच महत्त्वाचं. माझ्यासोबत मनसैनिक आहेत, मनसेचे नेते बाबू सर, काय सांगाल एकंदरीत आज Raj Thackeray Pimpri Chinchwad शहरात दाखल होतात. आगामी पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुका असतील किंवा पुणे महानगरपालिका निवडणूक असतील, Raj Thackeray एकंदरीत मनसे सैनिकांना काय आदेश देतील काय?
नाही, वर्धापन दिन हा नेहमीच उत्सव होत असतो आणि वर्धापन दिन झाल्यानंतर आम्हाला 100% ऊर्जाही मिळतच असते आणि ऊर्जा द्यायचं काम आदरणीय राजसाहेब करत असतात. पिंपरी चिंचवड हा 19वा वर्धापन दिन असल्यामुळे याला एक विशेष महत्त्व आहे आणि ह्या वर्धापन दिनामध्ये आदरणीय राजसाहेब त्यांचे विचार या ठिकाणी मांडणार आहेत. आणि तुम्ही मागाशी म्हणालात की महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, निवडणुका आहेत म्हणून वर्धापन दिन आहे असं नाही आहे, परंतु निवडणुका ह्या काळात आल्या तर वर्धापन दिनाचा 100% पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, त्या पुणे जिल्ह्यातील ज्या नगरपालिका असतील, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, या सगळ्या फायदा 100% होईल.
गेले काही दिवस आता मुंबईचे जे प्रकरण गाजले ते भैया जोशी यांनी एक वक्तव्य केलं, त्यानंतर त्याचे पडसाद महाराष्ट्रभर दिसू लागले. कुठेतरी मनसेचे जे सैनिक आहेत त्यांना Raj Thackeray आजच्या दिनी काय आदेश दिला असे काय अपेक्षा?
नाही, त्याविषयी राजसाहेबांनी बोलून झालेलं आहे. त्यांनी जे ट्विट केलं त्या भैया जोशींनी जे माफी मागितली, त्यांनी त्यांचं वक्तव्य मागे घेतलं. अतिशय जहाल पद्धतीने साहेबांनी तो विषय त्यांचा मांडला त्या ठिकाणी, त्यामुळं त्याबद्दल साहेब काय भाष्य करतील असं मला वाटत नाही. परंतु आता चालू झाल्यानंतर, मेळावा चालू झाल्यानंतर कळेलच. 30 तारखेला आमचा 30 मार्चला आमचा पाडव्याचा मेळावा आहे, पाडवा मेळावा आहे, पाडवा उत्सव आहे, त्यात बी साहेब उत्तर देतील काय गोष्टी.
नक्कीच आपण पाहिले का 30 तारखेला जो गुढीपाडव्याच्या दिवशी मनसेचा जो मेळावा असतो त्या मेळाव्याच्या दिवशी Raj Thackeray आगामी पक्षाच्या संदर्भात काय भूमिका घेणार हे पाहणे देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. Suraj Kasbe, NDTV Marathi, Pimpri Chinchwad.